अशा प्रकारे सुक्क चिकन तयार झालेलं आहे.
हे बघा, सुदर्शन आता करतो इथे मस्तपैकी फोडणीची तयारी.
हे बस झालं का तू?
टाकतो अजून थोडं सुक्कं येईल ते.
इथे खास झालं मिश्रण तयार.
बस. छान झालं.
नंबर 1 खोबरं, कांदा आणि
वाव. पहिले हे टाकशील आता. सगळा पसारच झाला इथं. चमचा इथंच असेल ना, चमचा इथं असेल, तो चमचा घे पलीकडचा.
हा.
हां घे, हे सगळं उचल आणि त्यात टाक.
हे असं साफ का आणखी साफ पाहिजे बरोबर?
बस बस, जास्त बारीक नको करू.
नको ना?
हां चला.
थोडं हेच पाहिजे ना हार्ड.
हो, मस्तपैकी आता सुदर्शन इथं फोडणी देणार आहे, टाक भाऊ.
हे थांब थांब, गरम होते ना जरा.
झालं झालं, लय गरम झालं तेल ते.
नक्की का?
हो, ते काय वाफा निघाल, टाक. झालंय रे, दूर हटून जरा दमान सोडतात. हॅलो त्याला सगळं टाकून दे व्यवस्थित. ओके, नंतर हे टाक. तर थोडा तेल कच्चा वास गेला ना तर मग मस्त होईल ते. ओके सुदर्शन, किती वेळा भाजी केली तू आयुष्यात?
2-3 दिवस.
जमली का मग? असं म्हणता प्रत्येक जण आयुष्यात एकदा तरी स्वयंपाक करत असतो.
ते तर करावाच लागतो कधीतरी, काहीतरी समस्या येते, काहीतरी वेळ येते आणि आपल्याला ते करावंच लागतं.
हो. टाका टोमॅटो त्यात आता.
नाही, ते आंबट होईल मग ते.
नाही होणार.
नाही होत, नाही होत.
एक पक्का होतो.
नाही होणार रे, त्याच्यामध्ये मसाले जेवढे पकड तू.
नाही होत रे. टोमॅटो शिवाय तर मजाच येत नाही भैया.
मग
होणार ते घेतो.
झालं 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 ते.
आमच्या घरी याच्यामध्ये चिकनमध्ये याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे हेच नाही हो.
नाही, आमच्या इथं पण नाहीये, पण सुक्यामध्ये हवं आहे.
गोड लागतंय ते, मग इकडच्या
सुक्यामध्ये लागतं.
अरे तसं नाही, आपण जे जर घरी गेलता का त्यावेळी टाकलं टोमॅटो आहे का लक्षात?
सारखाच लागणार ते.
टोमॅटो लागतं माहिती आहे, आठवतं ना मला.
हे होतं फुल वास सगळा.
कोथिंबीर आणि अद्रक आणि अजून काय टाकलं होतं आपण त्यात?
मिरची असेल.
हां, लसूण.
लसूण.
तर ह्याचं मिश्रण अगोदर टाकलं, त्यानंतर आता टोमॅटोचं मिश्रण टाकलं.
टोमॅटो टाक.
एक टोमॅटो घेतला होता चांगला लाल, आणि त्यामुळे थोडा लाल रंग दिसतोय त्याच्यात. पण 1 किलो त्यात मावण करे कढईत.
हा, फक्त चिकन तर टाकायचं त्यात, रस्ता टाकायचा आहे.
मसाला टाकायचा असेल ना.
आणि उरलेलं उरलेलं आपण ते सगळं टाकून घेऊ.
येस, इकडे हे बघा लेग पीस एक चिकन चांगलं लाल होते त्याला, आणि त्यानंतर मसाला टाकायचा. आणि तिखट वेगळं टाकायचं बरं का ओंबो.
अरे यार, पहिले मसाला गरम करून घेतला असता ना रे.
कोणता
तो
कोणता? तो मसाला भाजलेला आहे ना, तो शेवटी टाकायला लागतो.
भाजलेला असला तरी बी टाकला, गरम तर करावं लागेल ना त्याला.
आहे ना मग आता ते तेल सुटेपर्यंत हा, तेल सुटेपर्यंत.
ते याच्यातच गरम होईल ना.
जास्त वेळ ठेवावा लागेल त्याला.
हा
टाकायचं आता.
टाकते.
थांब, होऊ दे थोडंसं त्याला, का नाही गरज याला.
याच्यासोबत
झालं, तेल
हा ठीक आहे.
होणारच आहे.
तेल सोडले त्यानं.
बस बस बस, हा. आता काय कर, नाही दोन नाही, याच्यात पाणी टाक थोडं, आपल्या त्यात पाणी टाकायचं थोडं शेवटी.
त्याला धुवून घेतो. ते सगळं होतं.
हा, हे थोडं सूपचं पाणी त्यात
ते तर टाकावंच लागतं ना ते.
नाही, लाल मिर्च टाकलं का?
टाकलं की जरा.
टाकायची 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 टाकायची.
नाही, लाल मिर्च टाकायची आहे.
कधी टाकायची?
आणि
हे मसाल्यासोबत टाकायची, त्याला अजून खूप होऊ द्यायचं थोडं थोडं.
लाल जरद होऊ द्यायचं आहे त्याला, पूर्ण भरपूर वेळ चालू द्यायचं आहे आता ते सुदर्शन.
हे नंतर टाकायचं पाहिजे, आता नको टाकू.
मला वाटतं हे पातेल्यात घ्यायला पाहिजे होतं का ओम?
कुठलं?
हे सगळं
नाही रे, काही गरज नाही.
मावणार मला असं वाटत नाही, जरा शक्यता कमी दिसायला लागली.
तिकडं पात्र कोणतं मोठं आहे मग?
मोठं पातेलं होतं ना आपल्याकडं, ते काय हे होतं, याच्यापेक्षा बी मोठं असेल एक.
नाही नाही, त्याच्यापेक्षा छोटं आहे.
नाही, एक तिथं खाली बघ बरं.
त्यापेक्षा कढईच ठीक आहे.
नाही, बस तर याच्यात.
नाही ठीक आहे, बसून नाही आहे मोठा पण राहू दे, बसून नाही.
आपल्याकडं 5 पातेले आहेत, त्यामुळं
बस बस बस, थांबू नको, थांबू नको आता.
थोडं पाणी टाकावं लागेल ना ते.
नाही झालं.
नाही जळत, नाही जळत. थोडं गॅस कमी कर ठेव वाटल्यास.
हा मसाला पूर्ण टाकायचा ना, पकडा त्याच्यात टाकून लाल मिरची पावडर टाकू थोडं.
अरे बाबा, ते सगळं सोबतच टाकावं लागत होतं.
लाल मिर्च भरपूर टाकावं लागेल बरं का. नाही नाही सुदर्शन बरोबर आहे ते.
नाही रे, खूप तिखट आहे का?
हा तिखट आहे फक्त ते. टाक टाक, खूप नाही, खूप नाही, जास्त लागेल ते, एक चमचा तरी लागेल.
ते बस ना.
हे भाजायला भाजणार नाहीये म्हणा तसं, तुमच्या लक्षात नाही आलं ते.
अजून तेवढाच टाक. भाजल भाजल.
कसं काय भाजणार? पाय याच्यात मिक्स होणार ते.
होतं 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 रे.
दे टाकून आता तू,
टाक टाकेत खाली मसाला.
दे टाकून. आता टाकलाय सुका मसाला फर्स्ट क्लास.
खाली लागेल ते टाकायचं पाणी थोडं.
नाही लागत, नाही लागत,
ते टाका लागेल, ते टाका लागेल सगळं.
नॉर्मल,
फक्त त्याला ना हे करत राहा.
ते सगळं टाका. थांब थांब, एक सेकंड थांब, मला थोडं होऊ दे, लगेच टाकून टाकून देतो.
नॉर्मल टाका.
नाही, थोडं भाजू दे होऊन त्या मसाल्याला आणि तिखटाला, तेव्हा त्याला जरा हे येईल.
मीठ गीट टाकलं का?
हा सगळं आहे
हा ते सूप मग टाकलं नाही का, थोडं टाकून देऊ तरी.
सूपमध्येच मीठ टाकलेलं आहे.
टाक भाई. थोडं टाक
बोलले ना.
टाक टाक टाक, खाली लागेल. टाक. बस बस, थांब थांब थांब, दे टाकू सगळं.
नाही थांब रे, थोडं थांब.
नाही ते टाकून आता ते होऊन जातं, शिजून जाईल तोपर्यंत मसाला सगळा. बस ते ठेवून दे तिकडे आता. चलो आता हलव त्याला. तर थोडं मीठ टाकतो,
नाही, मीठ नको टाकू.
थोडं टाकतो ना, कारण की मग सूप टाकला नाही त्यात.
हां बस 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 बस.
बस,
लागलं तर वरतून घेता येईल, पण ते जास्त झालं ना तर मग आपला कार्यक्रम फसू शकतो त्यात.
त्याला चांगलं असं गदगद उकळी येऊ द्या त्याला, गद गद गद, मग त्यामध्ये टाकून दे बाकीचं.
चिकन काढणं चालू आहे.
बघा रे भाऊ.
ओम भाऊला लेग पीस आवडत नाही, त्यामुळं आम्ही एकच लेग पीस आणला.
लेग पीस ते इकडेच ठेव ना खायला, याच्यात कुठं टाकतो
याच्यात नको ठेवू लेग पीस.
आणि तिथं जागा कमी.
द्या टाकून, द्या ना टाकून.
नको ते बाहेर तशी खायची म्हणतो.
तर जागा कमी आहे ना.
वाव सुदर्शन, जागा कमी म्हणून तू लेग पीस नाही म्हणतो.
लय मस्त वास यायला लागला यार खरंच.
ठेव का?
थांब ना जरा.
हा, मग त्याला होते ना थोडं जरा लाल होते जरा.
बरं.
कसं आहे, ते लाल झालं ना की मग मिक्स व्हायला वेळ नाही लागत. हे बघा, चिकनचा एक पीस दिलाय त्यानं मला खाण्यासाठी.
आणि याचं जे पाणी उरलेलं आहे ना त्यामध्ये आम्ही भात शिजायला टाकणार आहे.
हां, म्हणजे सूप.
सूपमध्ये.
भाताला वेगळं काही करायची गरजच नाही, नुसतं भातही खाऊ शकतो आपण मग.
हो.
2-3 पीस पण ठेवले त्यात तरी चालेल.
ठेवू का याच्यात?
पाणी आहे का अजून?
आहे ना हे त्याच्यात हे टाकू का?
कुठे?
बस झालं, बस झालं सुदर्शन.
लय टाकू, लय टाकू. पीस टाकायचे ना अजून.
नाही, पाणी नको आता. हां.
पीस टाकायचे ते कमी होणार आहे ना.
अरे ते सुक्क आहे, सुक्क आहे ते.
नाही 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 नाही, सुक्कं आहे ते, पाणी सुटेल त्याला.
आटणारच आहे ती.
नाही, ह्या चिकनला पाणी सुटेल ना थोडंफार.
बघा चिकन असं मस्त झालेलं आहे.
आणि वास खूप छान येतोय.
टाक पीस.
मी व्हिडिओ बनवायचो त्यावेळेस मला म्हणायचे वास नाही म्हणायचं, सुगंध म्हणायचो मी.
टाकायचं का?
हा, खरंय.
फक्त हलवून दे आणि सोडून दे, बाकी काय
आपल्याला वास हा शब्दच आहे, सुगंध खूप छान येतोय.
हो.
एकदम ओके जमलेला कार्यक्रम दिसतोय ओम भाऊ हा.
बारीक गॅस कर सुदर्शन, आता झाकण ठेवून दे थोडं.
गॅस हा, आणि चांगलं त्याला अशी.
बस आता हलू हलू आता, आता हलू नको सुदर्शन.
पूर्ण सगळीकडे लागू दे.
बस झालं, सोड.
कर कमी.
तर मित्रांनो, याच्यासाठी आम्ही काय केलं, अगोदर 1 किलो चिकन आणलं, सॉरी चिकन आणलं. त्यानंतर एक सुका मसाला आणला, लसूण दोन लसूण घेतले, कोथिंबीर आणि अद्रक हे सगळं घेतलं.
अरे झाकण बसत नाही का
सुरुवातीला अद्रक, कोथिंबीर आणि लसूण ह्याचं पेस्ट हे केलं, मिक्सरमधून काढलं.
नाही बा, झाकण
आणि
बसतं ते.
नाही, ते नाही बसणार, तीच घे का तवा घेतो,
तवा बसतो का?
पण तवा लागेल ना आपल्याला चपात्यासाठी, ते नाही बसणार.
हा टाक उलट.
चमचा टाकून बस.
हां.
उद्याला 2 मिनटं उद्या फक्त.
तर याच्यासोबत आपण नंतर मग काय केलं, खोबरं भाजून घेतलं गॅसवरच आणि त्यानंतर खोबरं आणि तो तेजपत्ता वगैरे तो मसाला भाजून घेतला आणि कांदे भाजून घेतले गॅसवरच आणि त्याचं मिश्रण वेगळं काढलं.
बघ, पाणी बघ.
आणि हे बघा मग, आणि अगोदर चिकन उकडून घेतलं गॅसमध्ये, याच्यावर मिक्सर सॉरी कुकरमध्ये. आणि मग याला सगळं मिश्रण काढल्यानंतर कढईत तेल टाकून, हा घे, हा चांगला राईस आहे.
तो कमीच आहे ना?
पुरेल की तो?
नाही होणार.
पुरतो बरोबर. मग मिक्स कर थोडा.
अरे नाही होणार.
तर
होऊन जाईल मला वाटतं.
मलाही वाटतं
पण थोडा राहू दे.
थोडा घे मग त्यातून. हां, आणि नंतर मग कढईत तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर सुरुवातीला हे टाकलं आपण कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट. त्यानंतर हे खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि कांदा भाजलेला ते मिक्सरमधून काढून ते टाकलं आणि त्यानंतर मग मस्तपैकी मसाला टाकला, सुक्का मसाला आणि तिखट टाकलं थोडं चवीनुसार आणि गॅसवर ठेवून त्याला मस्त फोडणे हे येऊ दिलं, लाल रंग येऊ दिला चांगला आणि हे आपलं तयार झालं चिकन. आता भात लावायची तयारी आहे आणि भात हा आपण ह्या चिकन सूपमध्येच करणार आहे, म्हणजे भाताला एक इनबिल्ट चव येईल असा आमचा अंदाज आहे. तर बघूया आता हे कसं होतंय. जवळपास ऑलमोस्ट झालंय, तुम्हाला दाखवतो मी चिकन कसं झालंय. तर
उचलून घे, उचलून घे.
हे बघा, अशा प्रकारे चिकनचा रंग आलेला आहे, छान रंग आलेला आहे एकदम.
तुला माहिती आहे का गण्या, बऱ्याच जणांना चिकन करायला जमत नाही, माहिती का?
हो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं चिकन आणि राईस याची पूर्ण तयारी झाली आहे. ओम भाऊना पुढाकार घेतला म्हणून हे सगळं व्यवस्थित मार्गी लागलं, नाही तर आम्ही बाहेर जेवायला जाणार होतो. कालही बाहेर जेवलो होतो, पण म्हटलं रोज रोज बाहेर जेवून ते बाहेरचं कसं चांगलं नसतं, त्यामुळं आता इथंच बनवलंय आणि एकदम भारी झालंय. तर चला, आता मी रोज रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे आणि लाईव्ह आणि व्हिडिओ असं राहणार आहे. मला पहिल्यापासूनच व्हिडिओ बनवायची आवड होती, पण काय कुठंतरी एक लाज वाटायची, भीती वाटायची, पण ओम भाऊ भेटला आणि मग काय ओमचे व्हिडिओ बघून हे बघून म्हटलं नाही आता आपण बनवायला पाहिजे व्हिडिओ.
ते सरळ तुम्ही चार चौकात बोलायला भेट नाही.
तर आता मी रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे, कारण असं आहे की व्हिडिओ जी आवड आहे आपल्याला ती करायला पाहिजे. त्यामुळं मग मी म्हटलं की नाही आता आपण रोज व्हिडिओ बनवायचे आणि जे असेल ते आपलं काय, त्याला काय फरक पडत नाही कोण काय म्हणाल.
आता माझं जर कधी ऐकाल तुम्ही तर आपण काय करूया, एखाद्या हॉटेलवरून चपात्या मागवून घेऊया.
ठीक आहे चालेल.
उगल एवढा पसारा करायला मतलब नाही, भात ते करणं सोपं आहे, चपात्या ते उंडा ते करा.
हा बघूया ते, तेच तेच. कसं झालं रे?
एकदम भारी.
एक नंबर, एक नंबर झाला.
हे बघा सुक्क चिकन
काल असंच होतं हॉटेलमध्ये.
हो.
असं झालंय. आता इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतीलच माझे पण. तोपर्यंत गुड बाय, thank you.